नमस्कार मंडळी घरात पैसा टिकत नाही कारण तुमच्या घरात आहेत हे दहा वास्तुदोष असू शकतात तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की लाख मेहनत करूनही पैसा घरात टिकतच नाही कमाई खूप होती पण खर्च त्यातूनही जास्त होतं जर असं होत असेल तर कदाचित तुमच्या स्वतःच्या घरात अशा काही गोष्टी असतील ज्या तुमच्या प्रगतीच्या सगळ्यात मोठ्या शत्रू ठरत असे तर हेच वास्तुदोष कोणतेही आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असे नक्की लिहा कारण जेव्हा श्रद्धा आणि विश्वास एकत्र असतो तेव्हा प्रत्येक अडचण सोपी होती मित्रांनो वास्तु वास्तुशास्त्र फक्त विटा आणि दगडाची गोष्ट करत नाही ते सांगतच ऊर्जेची संधपानाची आणि जीवनाची दिशेची घरात ठेवलेली एक छोटीशी वस्तू देखील तुमचं नशीब बदवून बनवू शकते किंवा पूर्णपणे बिघडवू शकते आता आता थोडं विचार करा तुम्हाला नेहमी असं वाटतं का की घरात विनाकारण आवश्यक तणाव आहे पैसा येतो पण एखादा छिद्रातून वाळूसारखा निसटून जातो तर इतर लोक प्रगती करत आहेत आणि तुम्ही तिथेच थांबलेले आहात तर आता सावध व्हा कारण हे सगळं कदाचित तुमच्या घरात लपून बसलेल्या दहा मोठ्या वास्तुशा दोषांमुळे होत असते आणि तुम्हाला त्याची कल्पनाही नसेल वास्तुशास्त्र सांगतं की प्रत्येक वस्तू जर ती निर्जीव असेल तरीही काही ऊर्जा येणे आणि जर ती ऊर्जा नकारात्मक असेल तर ती केवळ तुमच्या खिशाला पैशाला नाही तर तुमच्या शांततेला आरोग्याला आणि यशालाही हळूहळू संपवते पण काळजी करू नका आज आपण दहा अशा गोष्टींबद्दल माहिती पाहणार आहोत ज्या जर आज तुम्ही घरा तुमच्या घरातून काढून टाकल्या तर विश्वास ठेवा व्हा तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही यापैकी काही गोष्टी तर अशा आहेत ज्या आपण रोज पाहतो पण कधी विचार करत नाही की याच आपल्या आर्थिक अडचणीमुळे मूळ मुण कारण आहे कदाचित ह्याचपैकी एखादी गोष्ट आजही तुमच्या दराजात देवघरात किंवा कपाटात लपलेली असे जी तुमच्या घरातील बरकट रोखून बसली आहे जिथे प्रत्येक दिशा काहीतरी सांगते प्रत्येक वस्तू एक संकेत देते आणि घराच्या कोपऱ्यात तुमचं नशीब लिहिलं जातं एक आता आपण बोलणार आहोत अशा एका चुकीबद्दल जी लोक अनेकदा करतात आणि त्यांचा थेट परिणाम त्यांच्या नशिबावर शांततेवर आणि समृद्धीवर होतो ती चूक म्हणजे देवदेवतेच्या भग्नमूर्ती भग भंग मूर्ती किंवा फाटलेल्या प्रतिमा घरात जपून ठेवणं अनेक वेळा पूजे दरम्यान मूर्ती तडकते किंवा फोटोचे कोपरे फाटतात काही भावना त्यांच्याशी जोडलेली असते त्यामुळे आपण ती फेकणं पाप समजतो पण तुम्हाला माहिती आहे का वास्तुशास्त्रानुसार हे पाप नाही तर एक मोठा दोष आहे जो तुमच्या प्रगतीमुळे एक भयंकर अडथळा उभा करू शकतो भंग मूर्ती किंवा फाटेला प्रतिमा घरात ठेवण्यामुळे एक हळूहळू पसरणारी पण तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होती ही ऊर्जा केवळ तुमच्या धनस अडवत नाही तर मानसिक तणाव वादविवाद आणि घरातली अशांती देखील वाढवते म्हणून अशा पवित्र वस्तू जर भग्न किंवा जुनी झाल्या असतील तर त्या एखाद्या पवित्र नदीत विसर्जित करा किंवा एखाद्या मंदिरात येऊन त्यांची नम्रपणे विदाई करा पण अशा वस्तू घरात अजिबात ठेवू नये आणखी एक गोष्ट आजकाल अनेक लोक अशा देवतांच्या चित्रांचा वापर करतात जे पारंपरिक स्वरूपाचे नसतात जसं की चील ओढणारे शिवाजी किंवा अतिशय विर विक्रार स्वरूपाचे भैरव अशा चित्रांचा जरी ते कला म्हणूनच नको का नको असेल तरीही घरातील ऊर्जेवरती परि तीव्र परिणाम होते कारण प्रत्येक चित्र एक भावना प्रकट करतात आणि विक्रारता किंवा रागदर्शक छायाचित्र घरातील सौम्यता आणि लक्ष्मीला दूर करतात हे लक्षात ठेवा जेव्हा देवता घरात असतात तेव्हा त्यांचे स्थान संख्या आणि स्वरूप सगळं वास्तूने संतुलित असतं आवश्यक आहे कारण पूजनीय गोष्टी जर अशुद्ध किंवा असंतुलित असतील तर कृपेच्या जागी विपत्ती येते म्हणून आजच घरात पहा कुठे फाटलेली प्रतिमा भंग मूर्ती किंवा विक्रारचित्र असलेला आहे तर जर असेल तर हा आहे तुमच्या आर्थिक नुकसानीचा पहिला टप्पा आहे आणि हे हटवल्यानंतर तुम्ही चमत्कारिक फरक अनुभवा लक्षात ठेवा शुद्धता फक्त मनात नको ती घराच्या भिंतीमध्ये आणि कोपऱ्यांमध्ये असावी लागते लक्ष, तेव्हाच लक्ष्मी मातेचा वास होतो वास्तुशास्त्र आपल्याला शिकवतो कि आपला घर की आपलं घर किंवा ऑफिस हे फक्त विटा दगडांचे रचना नसून ते आपल्या ऊर्जा केंद्राचे प्रतिबिंब असतं म्हणून जेव्हा आपण तिथे एखाद्या गोष्टींचे चित्र लावतो तेव्हा त्यासोबत त्या ते गोष्टींची ऊर्जा आपल्यालाही त्या जीवनामध्ये प्रवेश करते साप गाढव घुबळ डुक्कर बंध्यमादी वटवागूळ गिधाळ कबुत्तर किंवा कावळा हे जर निसर्गाचा भाग असले तरी त्यांची चित्र आपल्या सभोवताल नकारात्मक आणि हिंसक ऊर्जा निर्माण करू शकतात अशा चित्रांमुळे आपल्या मनात आणि आपल्या घरात वातावरणात अशांती आणि तणाव वाढवतो म्हणून तुमचं घर शांतता प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेलं ठेवण्यासाठी अशा चित्रांपासून दूर राहणं शहाणपणाचा मार्ग आहे कोणाकडून रुमाल गिफ्ट म्हणून घेणं किंवा दुसऱ्याचा रुमाल के केले... वापर केलेला रुमाल वापरणं तुमच्यासाठी नुकसानदायक करू शकतो वास्तुशास्त्रात कोणाकडून फुपटाचा रुमाल घेण्यास मनाई केली आहे असं केल्याने संबंधित व्यक्तीसोबत तुमचं भांडण होऊ शकतं आणि नात्यात पटुता निर्माण होऊ शकते जर तुम्हाला पर्स ठेवण्याची आवड असेल तर ते फक्त फॅशन किंवा गरज म्हणू नका ते तुमच्या ऊर्जा आणि सौभाग्यशाली देखील जोडलेलं असतं वास्तुशास्त्र असं सांगतं की पर्स किंवा तिजोरीत फक्त पैसेच नसतात तर तिथे ऊर्जा प्रभावित होते म्हणून त्यामध्ये काही पवित्र आणि धार्मिक वस्तू ठेवणं आवश्यक आहे जसं की चांदीचं नाणं देवदेवतेंच्या छोट्या प्रतिमा किंवा एखादं शुभचिन्ह जे तुमच्या नशी जीवनात सकारात्मकता आणि समृद्धीचा संचार करतं लक्षात ठेवा फाटलेली तिजोरी किंवा तुटलेला पर्स फक्त धन अडवत नाही तर त्यात बरकतही राहत नाही तसंच खिशात ठेवलेले फाटलेले किंवा जुने नोट्स देखील हळूहळू नकारात्मकता पसरवतात तुमचा पर्स म्हणजे तुमच्या समृद्धीचे प्रतीक आहे त्याला आदर द्या स्वच्छ ठेवा आणि त्यामध्ये फक्त अशाच गोष्टी ठेवा ज्या तुमच्या जीवनात सुख समाधान आणि भरभराट घेऊन येईल घर ही ती जागा असते जिथे आपण शांती प्रेम आणि ऊर्जा शोधतो पण विचार करा जर त्याच घरात तुटलेल्या किंवा खराब गोष्टी असतील जसं की वा खरब तुटलेला आरसा बंद पडलेली घड्याळ तुटलेलं पलंग किंवा चिरलेला दिवा तर असं घर सुख आणि समृद्धीचं केंद्र बनवू शकत नाही वास्तुशास्त्र याबाबत आपल्याला याचाच इशारा देत तुटलेली भांडी खराब इलेक्ट्रॉनिक उपकरण फाटलेले पोस्टर किंवा चित्र जुना मोडक असलेला फर्निचर की कि ही सर्व सगळी गोष्टी हळूहळू सगळ्या सकारात्मक ऊर्जा शोधून घेतात आणि मग त्या रिकाव्या जागेत नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते जी घरात वातावरण जड करते आणि मनात बेचनी तणाव आणि मानसिक गोंधळ निर्माण करतात जर तुमच्या घरात कुठलीही वस्तू तुटलेली असेल तर ती त्वरित दुरुस्ती करून घ्या किंवा घरातून बाहेर काढून टाका कारण या गोष्टी फक्त निरोगी निर उपयोगी नसतात त्या तुमच्या आनंदाच्या मार्गात अडथळा बनतात तुमचं घर म्हणजेच तुमचं मंदिर आहे ते स्वच्छ सुंदर आणि सकारात्मक ऊर्जांनी भरलेलं असावं तुटलेल्या गोष्टींशी नातं तोडा आणि नवीन प्रकाशाला आपल्या जीवनात आमंत्रित करा पूजा घर ही एक अशी जागा आहे जिथे आत्मा शांतता अनुभवते जिथे प्रत्येक सकाळची सुरुवात आरतीच्या मधुरध्वनीने आणि दिव्याने प्रकाशाने होते या पवित्र जागेत एक खास स्थान असतं पूजा कलशाच्या पण तुम्हाला माहीत आहे हा कलश विकावा ठेवणं ही फक्त एक साथी चूक नसून एक गंभीर वास्तुदोष ठरू शकतो वास्तुशास्त्रात असं आहे की पूजा कलश हा फक्त एक धातूचा भांडे नाही त्यामध्ये ब्रह्मा विष्णू आणि महेश याचा वास मानला जातो जेव्हा हा कलश रिकामा असतो तेव्हा असं समजलं जातं की आपण त्या दिव्य शक्तीला आमंत्रण तर दिलं पण त्यांना सन्मान दिला नाही ना कलश हा व्यक्तींच्या जीवनाशी जोडलेला असतो त्यात भरलेलं पाणी केवळ वर वातावरण शुद्ध नाही तर ऊर्जेचा प्रवाहही संतुलित ठेवतो म्हणून तो कधीही रिकामा ठेवू नका गंगाजळ भरून ठेवा जेणेकरून तुमच्या घरात कायम सुख शांती आणि समृद्धी राहील जेव्हा पूजेचा कलश भरलेला असतो तेव्हा तो फक्त तुमच्या घराची शोभा वाढवत नाही तर तुमच्या घरात तुमच्या घराची शोभा वाढवत नाही तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक कोपऱ्यात प्रगतीच्या आणि यशाचे नवीन दरवाजे उघडतो म्हणून श्रद्धा आणि भक्तीने भरलेल्या आपल्या देवघराला पूर्ण करा आणि कलश रिकामा नाही तर दिव्यता आणि सकारात्मकतेने परिपूर्ण ठेवा सजावटीच्या वस्तू किंवा कलाकृती काही लोक घराला कलात्मक रूप देण्यासाठी नकली किंवा काटेरी झाडं लावतात वास्तुशास्त्रानुसार घरात काटेरी झाड लावू नये त्यामुळे कौटुंबिक नात्यांमध्ये ही काट्यांसारखी टोचणारी भावना निर्माण होऊ शकते ज्यामध्ये घरातील सर्व सदस्यांना मतिभ्रष्ट होऊ शकते अनेक लोक जुनी किंवा निरुपयोगी वस्तू आपलं घर सजवतात पण असं करणं योग्य मानलं जात नाही अशा वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा वाढवतात वास्तुशास्त्रानुसार जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा त्यांच्यासोबतच आरोग्याशी संबंधित सं समस्या देखील उद्भवू शकतात जर कलाकृतींच्या नावाखाली अशा काही वास्तू किंवा पेंटिंग असतील त्यामध्ये सुकलेली झाडं झुडप मानव व विविध उजाड शहर वि विघटित घर यांचा समावेश असेल तर जरी त्या कलात्मक मानल्या गेल्या तरी वास्तुशास्त्रानुसार या गोष्टी नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात मित्रांनो आपलं घर फक्त विटा आणि सिमेंटचं नसतं ते आपल्या भावना ऊर्जा आणि प्रेमाचं केंद्र असतं पण अनेकदा आपण अ वधाने स्वतःच्या नकारात घरात नकारात्मकता पसरवतो आणि त्यामध्ये काही अशा वस्तू असतात ज्या आपण अस्वस्थपणे दुर्लक्ष करतो कधी कधी लक्षात आलं असेल की औषधी घरात कुठेही पडलेली असतात कुठे टॉयलेट क्लीनर घड उघडा पडलेला असतो तर कुठे शॅम्पू तेल कीटकनाशक किंवा मच्छर मारण्याच्या औषधी टेबलावर किंवा कपाटावर ठेवलेले असतात ही सगळी साधी गोष्टी दिसतात पण यात असलेले रसायन घराच्या हवेत विष विसरू शकतात याचा परिणाम आपल्याच लोकांच्या आरोग्यावर मानसिक शांततेवर आणि जीवनातल्या सकारात्मकतेवर होतो वास्तुशास्त्र आणि आरोग्य दोन्ही सांगतात की अशा हानिकारक वस्तूसाठी घरात विशे हा एक विशेष आणि सुरक्षित जागा असावी तुम्ही लाकूड किंवा लोखंडाचा एक मजबूत बॉक्स बनवा त्यात या सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवा ते ही जागा स्वयंपाकघर मुलांचं खोली आणि बेडरूमपासून दूर असावी जेणेकरून नकारात्मक प्रभावांपासून घराची पवित्रता टिकून राहील घर ही ती जागा आहे जिथे जीवन फुलतं ते सुरक्षित पवित्र आणि शुद्ध ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे थोडीशी काळजी घेतली तर तुमचं घर पण पुन्हा एक मंदिर बनू शकतं वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर ठेवा जर एखाद्या घरात ठिकाणी वास्तुदोष निर्माण होत असेल तर कापराच्या दोन वड्या ठेवा जेव्हा त्या कापराच्या पुण्याच्या वड्या विरघळून संपून जातील तेव्हा दुसऱ्या दोन कापुराच्या वड्या ठेवा अशा प्रकारे कापुराच्या वड्यांची अदलाबदल करत राहिल्यास वास्तुदोष निर्माण होणार नाही कोळ्यांचं जाड घरात कोळ्यांचं जाडोत त्वरित काढून काढा या झाडांमुळे तुमचे चांगले दिवस वाईट दिवसात बदलू शकतात जरा बारकाईने पाहिलं तर लक्षात येईल की कोळ्याचं जाळ घराच्या कोपऱ्यात राहिलेलं असतं आणि ते काढणं गरजेचं असतं काही लोक जाळं काढण्यास घाबरतात कारण त्यांना असं वाटतं की त्यामुळे कोणाच्या तरी घर मोडते पण हे जाळं काढणं आवश्यक का आहे कारण कोळी हे जाडं काढण्यास राहण्यासाठी नाही तर शिकार अडकवण्यासाठी बनवतो म्हणून हे जाळं असणं अनुचित मानलं जातं माचीस ही अग्नीचं प्रतीक आहे अशा परिस्थितीत कोणाकडूनही माचीस घेणं म्हणजे घरात अशांती पसरवणं फुकट्याचं माचीस घेतल्याने घरातील सदस्यांचा राग निर्माण होतो आणि अशांतीचं वातावरण निर्माण होतो कधी तुम्ही लक्ष दिलं आहे का तुमच्या आपल्या घरात बऱ्याच वेळा अनाधवाने काही दगडरकने अंगठ्या ताई किंवा इतर काही लहान लहान सहान वस्तू कुठेही ठेवलेल्या असतात ज्यांना आपण विसरून जातो किंवा ह्या महत्त्वाकडे लक्ष देत नाही पण खरं सांगायचं तर अशा गोष्टी खूप आपल्या जीवनावर खूप मोठा परिमाण करू शकतात वास्तुशास्त्रात म्हटलं आहे की एक छोटा दगडसुद्धा आपलं नशीब बदलू शकतो तो कधी तुमच्यासाठी शुभ असतो तर कधी अपयशाचं सुद्धा बनवू शक ठरू शकतो जेव्हा हे अवनाशक किंवा अवधानपणाने ठेवलेले गेलेले दगड किंवा ताईट घरात पडून राहतात तेव्हा त्यांची ऊर्जा हळूहळू तुमच्या घराच्या वातावरणात बदलू घडव बदल घडवू शकते ते नकारात्मकतेचं प्रसारण करू शकतात आणि तुमच्या मनात कुटुंबात तणाव गोंधळ आणि अडचणी निर्माण करू शकतात म्हणून तुमच्या घरातली सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी हे आवश्यक आहे की तुम्ही या अवनाशक किंवा अनाहूतपणे ठेवलेल्या दगडांचा तयनात किंवा रत्नांचा समजूतदारपणे घरातून बाहेर काढून टाका हे एक पाऊल तुमचं घर नवीन ऊर्जा आणि यशाने भरून टाकेल लक्षात ठेवा आपलं घर म्हणजे आपल्या आत्म्याचं प्रतिबिंब आहे ते स्वच्छ सकारात्मक आणि सुदक बनवलं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे सोफा खुर्ची आणि टेबल मित्रांनो जर तुमच्या घरात कुठेही तुटलेली खुर्ची किंवा टेबल ठेवलेली असेल कधी त्वरित घरातून काढून टाका किंवा त्यांची दुरुस्त करून घ्या अशा गोष्टी तुमच्या पैशाला आणि प्रगतीला अडथळा आणतात सोफा खुर्ची किंवा टेबल असे कसे असावे यालाही वास्तुशास्त्रात महत्त्व आहे ते देखणे आणि स्वच्छ असले पाहिजे पण कधीकधी त्यांची रचना किंवा आकारसुद्धा घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतो अशा वस्तूंना देखील खरेदी करतात कोणत्याही वास्तुशास्त्र जाणकारांना सल्ला देणे अधिक योग्य ठरेल जर घरात मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला असेल तर वास्तुदोष लागू शकतो जर तुमचं घर दक्षिणमुखी असेल तर खाली उपाय करा सर्वप्रथम घरासमोरच्या दरवाज्यापासून दुप्पट अंतरावर कडूनिंबाचे झाड लावा दुसरं घराच्या दरवाज्यावर पंचमुखी हनुमानजीचा फोटो लावा तिसरं टेक आरसा दर्पण लावण देखील फायदेशीर ठरू शकतो चौथं मुख्य दरवाज्यांवर पंचधातूचा किर्यामीट लावल्यानेही वास्तुदोष नष्ट होतो पाचवं गणपती बाप्पांची दोन दगडी मूर्ती बनवा ज्यांची पाठ एकमेकांना जोडलेली असेल या दोन जोडलेल्या गणेशमूर्तीला घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या अगदी मागे मागे बसवा जेणेकरून एक गणपती घराच्या आत पाहत असेल आणि एक बाहेर पाहणारा गणपती असावा जेव्हा घरात वास्तुदोष पसरतो तेव्हा फक्त भीती किंवा फर्निचर बदलणं भिंती किंवा फर्निचर बदलणं पुरेसं नसतं त्या घरातील ऊर्जा शुद्ध करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं वास्तुदोष पूर्णपणे दूर करण्यासाठी वेळेवरील सुंदर कांड किंवा रामचरित वासन याचं पठन केलं पाहिजे या, के या पवित्र मंत्रांनी ध्वनी द घराच्या प्रत्येक कोपऱ्यात पसरते आणि नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मकतेचा संचार करते जेव्हा रामनामाचा प्रभाव असतो घरात असतो तेव्हा प्रत्येक अडचण आणि अडथळा आपोआप दूर होतात हे फक्त एक धार्मिक संस्कार नाही तर तुमच्या घराच्या आत्म्याला शुद्धता आणि शांततेचं भरून टाकणारं एक आशीर्वाद आहे आता पाहूया अशा काही वस्तूविषयी ज्या वास्तुशास्त्रात अत्यंत संवेदनशील मानल्या जातात आणि ज्या मोफत घेतल्याने तुमच्या आयुष्यात मोठ्या अडचणी येऊ शकतात तेल शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी तेल आपण अर्पण करणं शुभ मानला जातो पण जेव्हा तुम्ही कोणाकडून विचारल्याशिवाय मोफत तेल घेता तेव्हा हे तुमच्यासाठी आर्थिक अडचणी आणि त्रासांचे दार उघळू शकतो म्हणून तेल घेताना काळजी घेणं आवश्यक आहे काळे तीळ हे छोटेसे काळे तीळ राहू केतू आणि शनीशी संबंधित असताना चुकून सुद्धा हे मोफत घेणं किंवा दान म्हणून स्वीकारणं तुमच्या नशिबात नशिबात अडचणी येऊ शकतात शनीची कठोरता आणि राहू केतूच्या कलिष्टेची तुम्हाला सामना करावा लागू शकतो सोयी किंवा नाजूक वस्तू ही तु वस्तू तुमच्या नात्याच्या नाजूकतेशी संबंधित असते कोणाकडून मोफत सुई घेणं तुमच्या वैवाहिक आयुष्यात दुरावा आणि मतभेदाचं कारण ठरू शकतं म्हणून नाती टिकवण्यासाठी काळजी घेणे खूप गरजेचं आहे लोखंड ही एक कठीण धातू असून शनिदेवाचं प्रतीक मानली जाते कोणाच्याही परवानगीशिवाय लोहा घेणं म्हणजे तुमच्या घरात गरिबी की आणि दरिद्रीपणाला आमंत्रण देणं होय म्हणूनच लोखंड नेहमी सम्मान आणि समजूतदारीनेच घ्यावा मीठ जेव्हा अचानक घरात मीठ संपतं तेव्हा शेजाऱ्यांकडून मोफत घेणं सोपं वाटतं पण वास्तुशास्त्रानुसार मिठाचा संबंधही शनिदेवाशी आहे मोफत मीठ घेतल्याने फक्त आर्थिक अडचणी वाढतात असं नाही तर आरोग्यविषयक समस्या देखील उद्भवू शकतात आणि कर्जांच्या ओझ्याखाली दडपण निर्माण होऊ शकते मित्रांनो या गोष्टी केवळ रिवाज जुन्या परंपरा नाहीत तर या तुमचे जीवन अधिक चांगलं बनवण्यासाठी आणि सुखशांती टिकवून ठेवण्यासाठीचे वास्तुशास्त्राचे नियम आहे ज्यांना समजावून घ्या स्वीकारा आणि तुमचं घर सकारात्मक शांत आणि समृद्धीने भरलेले बनवा मित्रांनो घर आपलं घर हेच आपलं सर्वात मोठं आशियान आहे जिथे आपल्याला अशा स्वप्न आणि आनंद वाढत जातात म्हणून ज्याला सकारात्मक ऊर्जेने भरून ठेवणे ही आपली सर्वात मोठी जबाबदारी आहे वस्तूचे हे सोपे पण खोल अर्थाचे नियम आपल्याला हे शिकवते की छोट्या छोट्या गोष्टींचा आपल्या आयुष्यावर मोठा परिणाम होतो तर आत्ताच तुमच्या घरांमध्ये वास्तुदोष निर्माण करणाऱ्या वरीलपैकी कोणत्या वस्तू असतील तर त्या त्वरित काढून टाका किंवा दुरुस्त करा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहन करा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तसेच सर्वांना खूप खूप खुँ मनापासून